अक्षय शिंदेच्या ऐवजी जर एखादा अकबर शेख खान असता तर नितेश राणेने थयथयाट केला असता, आतापर्यंत अकांड तांडव केलं असतं.
बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या 2 चिमुरडींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदे याला फाशी द्यावी ही मागणी लावून धरत काल समस्त बदलापूरकर आक्रमक झाले होते. कारवाईसाठी दिरंगाई होत असल्यामुळे फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी देखील करण्यात आली. त्यातच एरवी आक्रमक भूमिका घेणारे नितेश राणे आता कुठे गेले असा सवाल नागरिकांकडून तसंच नेटकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. मुस्लिम आरोपी असला का हिंदू जन आक्रोश मोर्चा काढणारा नितेश राणे आता बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या 2 चिमुकलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे या आरोपीच्या विरोधात बघू आता हिंदू जन आक्रोश मोर्चा काढतोस का? आता का रस्त्यावर आला नाही भाऊ? मुस्लिम अँगल असेल तरच हिंदूंना न्याय देण्यासाठी आक्रमक व्हायचं का? बाकी हिंदूंनी हिंदूंवर अन्याय झाला तर शांत बसतो का? लाजा कशा वाटत नाहीत तुम्हाला? पोलिसांना धमकावत असून सांग तुमचा बाप सागर बंगल्यावर बसलाय. शाळा कोणाची आहे? इतर धर्मीयांची असली तर थयथयाट केला असता. पिल्लू ममतासारखा इथे पण राजीनामा माग की तुझ्या हृदय सम्राटचा. अरे राणे, आता बांगलादेशातील हिंदूंसाठी जनआक्रोश यात्रा निवडणुकीसाठी काढण्यापेक्षा देशातील हिंदूंसाठी, पीडितेसाठी, जनतेसाठी, माता महिलांसाठी कधी एखादी यात्रा काढ रे, असं म्हणत नेटकऱ्यांनी नितेश राणे यांना सवाल करत धारेवर धरलंय. Bureau report, Maharashtra news 24.